पालक आणि विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी बातमी आहे, आजच्या एस एस सी बोर्डाच्या दहावीचा निकाल आज लागणार आहे. दुपारी एक वाजल्यापासून आपण निकाल पाहू शकतो. दहावीच्या विद्यार्थ्यांना निकाल डाउनलोड करता येणार आहे. यंदा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दहावीच्या परीक्षा झाल्या होत्या, ज्यात राज्यातले जवळपास सोळा लाखांपेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षांना बसले होते. आता या सगळ्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा निकाल आज लागणार आहे. आज दुपारी एक वाजता विद्यार्थी निकाल पाहू शकणार आहेत. त्यामुळे सगळ्याच विद्यार्थ्यांची धाकधूक वाढलेली पाहायला मिळते, कारण आजचा दिवस विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. करिअरच्या दृष्टीने आजचे मार्क्स त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. कुठे पाहाल दहावीचा निकाल, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. S S C R results dot M K C L dot O R G तसंच S S C R result dot Maha S S C board dot I N या दोन वेबसाईट्सवर आपण निकाल पाहू शकतो. तसंच Maha S S C board dot इनवर, Maha result dot N I C dot I एनवर सुद्धा आपण रिझल्ट पाहू शकतो. दुपारी एक वाजता या वेबसाईट्सवर तुम्हाला दहावीचा निकाल पाहता येईल.
भारतीयों की इच्छा शक्ति उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी.
भारत आणि पाकिस्तानमधल्या युद्धबंदीनंतर सलग तिसऱ्या दिवशी सीमावर्ती भागामध्ये ड्रोन दिसलेले आहेत, अशी माहिती आता आपल्याला सूत्रांकडून मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणापूर्वी आणि भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओच्या बैठकीनंतर संध्याकाळी ही बैठक झाली. त्यानंतर आठ वाजता मोदी मोदींनी भाषण केलं. त्याच्या मधल्या काळामध्ये हे ड्रोन दिसलंय, गोळीबार झाल्याचं सुद्धा समजतंय. व्हिडिओ क्लिपमध्ये आपण पाहू शकतोय की आकाशामध्ये ड्रोन उडताना दिसतायत आणि ते कॅमेऱ्यामध्ये चित्रित झाले आहेत आणि स्फोटांचे आवाज सुद्धा ऐकू येत आहेत. ड्रोन दिसल्यावर सांबा, कठुआ, राजौरी, अखनूर, कठुआ आणि जम्मूच्या अनेक भागामध्ये वीज पुरवठा खंडित झाला होता. हे ड्रोन दिसले, शस्त्रसंधीनंतर दिसले, मोदींच्या बैठकीपूर्वी दिसले, डीजीएमओची बैठक झाली आणि त्यानंतर हे ड्रोन आपल्याला पाहायला मिळाले. वीज पुरवठा खंडित झाला. खबरदारीचा उपाय म्हणून आता वैष्णो देवीच्या मंदिरातले आणि मंदिराकडे जाणाऱ्या सगळ्या मार्गावरचे दिवे सुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. रात्रभर हे दिवे बंद होते, मात्र त्यानंतर सीमेवर कोणत्याही प्रकारच्या संशयास्पद हालचाली दिसलेल्या नाहीयेत. ड्रोन किंवा गोळीबार झालेला नाहीये. आपण पाहू शकतोय रात्री आठ पूर्वीची पण संध्याकाळी सहा नंतरची ही घटना आहे. अखनूर भागामध्ये, सांबा भागामध्ये ड्रोन दिसलेले आहेत.
Jammu Kashmir आणि पंजाबमध्ये रात्री ड्रोन दिसले, त्याच्यामुळे इंडिगो विमान आता सगळ्यात मोठा निर्णय घेतला आहे. या इंडिगोच्या सेवेनं एक मोठा निर्णय घेऊन आज जम्मू, चंदीगड, लेह, अमृतसर आणि श्रीनगरला जाणाऱ्या, राजकोटला जाणाऱ्या या सगळ्या विमानांची, जाणाऱ्या आणि येणाऱ्या सुद्धा विमानांची सगळी उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. इंडिगोचं पथक या परिस्थितीचं सक्रियपणे निरीक्षण करतंय, विश्लेषण करतंय. विमानतळावर जाण्यापूर्वी इंडिगोनं वेबसाईट किंवा ॲपवर विमानाची स्थिती तपासली आहे. तपासत प्रवाशांना सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या प्रकारची उड्डाणं इंडिगोनं रद्द केलेली आहेत, कारण काल संध्याकाळी जम्मू काश्मीरच्या काही भागांमध्ये ड्रोन दिसले, ते पाकिस्तानचे होते का, त्यांचा काय उद्देश होता हे माहिती नसल्यामुळे सध्या काही उड्डाणं स्थगित करण्यात आली आहेत. उड्डाणं बत्तीस एअरपोर्ट्सवरून स्थगित केली होती, मात्र काल संध्याकाळी शस्त्रसंधी झाल्यावरती उड्डाणं पुन्हा सुरू केली गेली. आता ती परत स्थगित करण्यात आली आहेत. प्रवाशांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचं इंडिगोकडून सांगितलं गेलंय. इंडिगोनं याचा पुनरुच्चार केलेला आहे आणि म्हणून काही उड्डाणं रद्द केलेली आहेत. इंडिगो नंतर आता एअर इंडियानं सगळ्यात मोठा निर्णय घेतलेला आहे. जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर अमृतसर तसेच भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट या ठिकाणी जाणारी आणि येणारी सगळीच विमानसेवा आता एअर इंडियानं सुद्धा बंद केलेली आहे. भारत आणि पाकिस्तानतल्या तणावामुळे, तणावाच्या परिस्थितीमुळे हा निर्णय घेण्यात आलेला आपल्याला समजतोय. इंडिगो आणि त्यानंतर एअर इंडियाने सुद्धा आपली विमानसेवा या काही ठळक राज्यातली बंद केलेली आहे. या शहरामध्ये ड्रोनचा आणि हल्ल्यांचा धोका जास्त असल्यामुळे या शहरात जाणारी आणि या शहरातून येणारी विमानसेवा पूर्णपणे बंद केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला थेट इशारा दिलेला आहे. आता पाक सोबत फक्त चर्चा होईल ती पीओके वरच होईल, बाकी कोणत्याही गोष्टीवर चर्चा होणार नाही असं मोदींनी अगदी पाकिस्तानला ठणकावून सांगितलंय. पाकिस्ताननं शस्त्रसंधी करून चर्चेची मागणी केली होती, त्यानंतर दोन्ही डीजीओची काल बैठक झाली. मात्र संध्याकाळी मोदींनी जी आढावा बैठक घेतली, संबोधित केलं संपूर्ण राष्ट्राला, त्यावेळी त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे की केवळ पीओके संदर्भातच चर्चा होणार आहे.
जान चुका है कि हमारी बहनों बेटियों के माथे से सिंदूर हटाने का अंजाम क्या होता है। मैं आज विश्व समुदाय को भी कहूंगा, हमारी घोषित नीति रही है अगर पाकिस्तान से बात होगी तो टेररिज्म पर ही होगी. अगर पाकिस्तान से बात होगी तो पाक ऑक्यूपाइड कश्मीर पीओके उस पर ही होगी.
मोदींनी फक्त पाकिस्तानलाच ठणकवलं नाहीये, तर मोदींनी सगळ्या देशांना आपली भूमिका स्पष्ट करून दाखवली. युद्ध थांबवलं नाही तर दोन्ही देशांसोबतचा व्यापार बंद होईल, असा इशारा आता थेट अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेला आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही राष्ट्रांना ट्रम्प यांनी हा इशारा दिलाय. दोन्ही देश अण्वस्त्रधारी आहेत. युद्ध झाल्यास अनेकांचा बळी जाईल, मोठ्या प्रमाणात जीवितहानी होईल, रक्तपात होईल आणि त्यामुळे या शस्त्रसंधीसाठी अमेरिकेने पुढाकार घेतला आणि ही शस्त्रसंधी कायम राहील असा विश्वास ट्रम्प यांनी व्यक्त केला. ट्रम्प यांनी दोन्ही देशांमध्ये मध्यस्थी करत हा दावा केलेला आहे.
We helped a lot. And we helped also with trade. I said, come on, we're gonna do a lot of trade with you guys. Let's stop it. Let's stop it. If you stop it, we're doing trade. If you don't stop it, we're not gonna do any trade. People have never really used trade the way I used it, that I can tell you. And all of a sudden they said, I think we're gonna stop.
तर दुसरीकडे अमेरिकेचा युद्ध थांबवण्याचा इशारा पंतप्रधान मोदींनी संपूर्णपणे धुडकावलेला आहे. दहशतवाद आणि पीओकेवरच पाकिस्तानची चर्चा होईल असं मोदींनी सुनावलंय आणि ठणकावून सांगितलंय. युद्ध थांबवलं नाही तर आम्ही व्यापार करणार नाही असा इशारा ट्रम्प यांनी दिला होता. मात्र मोदींनी अमेरिकेचा इशारा स्पष्टपणे धुडकावलेला आहे. पाकिस्तानलाच खडे बोल सुनावले आहेत. अमेरिकेचं किंवा ट्रम्प यांचं नाव न घेता अनुल्लेखाने टाळून त्यांना त्यांनी अमेरिकेला संपूर्णपणे दुखावलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की आम्ही कोणत्याही प्रकारची भूमिका घेत नाही. सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, ठाकरे सेनेची पंतप्रधान मोदींवर टीका झालेली आहे. ट्रम्पच्या धमकीनंतर मोदींनी युद्ध थांबवलं असं ठाकरे सेनेंनी म्हटलंय. संजय राऊतांनी मोदींवर टीकास्त्र डागलंय. संजय राऊतांचं पंतप्रधान मोदींवर मोठ्या प्रमाणावर टीकास्त्र आहे की अमेरिकेने मध्यस्थी केली आणि भारतानं युद्ध थांबवलं. संजय राऊत काय म्हणाले? पापा ने व्यापार बंद करने की धमकी देकर वॉर रुकवा दी, यही है असली विश्वगुरु, बाकी सब नकली.
I P एलच्या उर्वरित सामन्यांचं वेळापत्रक आता अखेर जाहीर झालंय. सतरा मे पासून मॅचेस सुरू होणार आहेत. तीन जूनला अंतिम सामना होणार आहे. एकूण सतरा सामने आहेत, सहा ठिकाणी ते खेळवले जातील. सुधारित वेळापत्रकामध्ये दोन डबल हेडर सामने सुद्धा होणार आहेत, जे दोन रविवारी खेळले जातील. I P एलनं अखेर वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. युद्धबंदीनंतर काही काळ स्थगिती या मॅचेसला दिली होती, मात्र आता I P L पुन्हा सुरू होणार आहे. सतरा मे पासून मॅचेस पुन्हा सुरू होणार आहेत. यापुढे घेऊया युद्धाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. भारत आणि पाकिस्तान डीजीएमओ मध्ये चर्चा झाली. हॉटलाईनवरून दोन्ही देशाच्या डीजीएमओ मध्ये चर्चा झाली. यावेळी चर्चेत शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाही याची पाकिस्तानकडून ग्वाही देण्यात आली आहे, अशी माहिती मिळते. पाकिस्तानच्या हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर देत चीनी मेड मिसाईल, तुर्कीचे ड्रोन हवेतच उद्ध्वस्त केले आहेत, अशी माहिती एअरफोर्सने दिली आहे. पाकिस्तानची अवस्था कशी बिकट झाली आहे हे पत्रकार परिषदेत दाखवलंय. पाकिस्तानचे पी एल फिफ्टीन मिसाईल उद्ध्वस्त करण्यात भारताला यश आलंय. समजने वालों को इशारा काफी है. भविष्यामध्ये कारवाईसाठी आमच्या यंत्रणा सज्ज आहेत. हल्ला केल्यास जशास तसं उत्तर देऊ, असा इशारा भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानला दिलेला आहे. पाकिस्तान आणि भारतातल्या शस्त्रसंधी दरम्यान तिसऱ्याला तोंड घालायची काय गरज, असा संतप्त सवाल शरद पवारांनी उपस्थित केलाय. शिमला करारानुसार दोन्ही भारत पाकिस्तानच्या प्रमुखांनी बोलणं अपेक्षित आहे. तिसरी व्यक्ती यात बोलू शकत नाही, असं देखील ट्रम्प यांच्या मध्यस्थीबाबत पवार म्हणाले आहेत. नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला हिंदुस्तान काय आहे हे दाखवून दिलंय, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले आहेत. हिंदुस्थानमध्ये जी गुंडगिरी दादागिरी त्यांच्या दहशतवादी कृत्याच्या माध्यमातून सुरू होती त्यांना धडा शिकवायचं काम केलंय. लोक त्यांच्याबरोबर आहेत असंही सरनाईकांनी म्हटलंय. ते वर्ध्यात बोलत होते. सोशल मीडियावर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्याप्रकरणी पुण्यातल्या एकोणीस वर्षाच्या तरुणीला अटक करण्यात आली होती. या प्रकरणाचा आता ए एन I आणि ए टी एस कडून तपास सुरू आहे. या तरुणीचे सोशल मीडिया अकाउंट तपासण्यात आले असून न्यायालयानं तिला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावलेली आहे. सध्याची परिस्थिती सुरळीत झाली असली तरी जम्मूमधल्या शाळा मात्र उद्या बंदच राहणार आहेत. वैद्यकीय महाविद्यालये वगळता जम्मू प्रांतातल्या सगळ्या शाळा, सगळी महाविद्यालयं आणि शैक्षणिक संस्था बंद राहणार आहेत, अशी माहिती आता विभागीय आयुक्तांनी दिली आहे.
युद्धजन्य परिस्थिती निवळताच पंढरपुरात दर्शनासाठी गर्दी वाढली आहे. राज्यातल्या अनेक तीर्थक्षेत्रांवर हाय अलर्ट जारी केलेला, त्यामुळे भाविकांची संख्या रोडावली होती. तणाव थोडा कमी झाल्यानं विठू माऊलीच्या दर्शनाला गर्दी वाढली आहे. दर्शनासाठी किमान चार ते पाच तास लागतायत. पंढरपूरचं नव्हे तर इतर अनेक तीर्थक्षेत्रांवर सुद्धा दर्शनासाठी भाविक गर्दी करतायत. मुंबईमध्ये आज वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. हवामान विभागानं हा अंदाज वर्तवला आहे. सगळ्या दिवसभरात शहरामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. दुपारनंतर सुद्धा काही भागात जोरदार पाऊस कोसळेल, जोरदार सरी कोसळतील अशी शक्यता आता विभागानं वर्तवली आहे. त्यानुसार लोकांना काळजी घ्यायचं आवाहन केलंय. मुंबईसोबतच ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात सुद्धा वादळी वारा आणि पावसाचा अंदाज आहे. लोकांना येलो अलर्ट दिलेला आहे आणि काळजी घ्यायचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. छत्र्या काढून ठेवा, रेनकोट काढून ठेवा असं सुद्धा आवाहन प्रशासनानं केलंय. राज्यात पावसासाठी पोषक वातावरण कायम आहे. राज्यातल्या अनेक भागात पुढचे तीन ते चार दिवस वादळी वारे वाहणार आहेत. पावसाचा अंदाज आहे, पावसाची शक्यता सुद्धा आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रापासून सौराष्ट्रपर्यंतचा हवेचा दाबाचा कमी पट्टा आहे. हा कमी, कमी पट्टा सक्रिय झालाय आणि त्यामुळे राज्यभरामध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यासाठी आज ऑरेंज अलर्ट आहे. तर कोणत्या शहरामध्ये कोणता अलर्ट दिला आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. अहिल्यानगर आणि पुण्यात ऑरेंज अलर्ट आहे. कोल्हापूर, सातारा, सांगलीला सुद्धा ऑरेंज दिलेला आहे. बीड, धाराशिव या ठिकाणी सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. लोकांना काळजी घ्यायचं आवाहन केलंय. अहिल्यानगर आणि पुण्यात सुद्धा नागरिकांनी काळजी घ्यावी असं प्रशासनानं म्हटलंय. कोल्हापूर, सातारा, सांगली या भागात सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. आता येलो अलर्ट कुठे आहे? मुंबईत आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आहे. नाशिक, संभाजीनगर आणि लातूरमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. अकोला, अमरावती आणि भंडारा या ठिकाणी सुद्धा पाऊस कोसळू शकतो म्हणून येलो अलर्ट दिलेला आहे. तसंच बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळमध्ये सुद्धा येलो अलर्ट आहे.
तर पुण्याच्या उंड्री परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलंय आणि प्रवाशांचे नाकी नऊ आलेले आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी झाली. दरम्यान उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना मात्र काहीसा दिलासा मिळालेला आहे. वाहतूक कोंडी झाली, गैरसोय झाली. अनेकांकडे रेनकोट नसल्यानं, छत्री नसल्यानं लोकांची, प्रवाशांची आणि स्थानिकांची वाताहत झाली. रस्त्यावर पाणी साचलं आणि त्यातून गाड्या घेऊन जाताना दिसल्या. पुणे पुन्हा तुंबलेलं आहे. तर पंढरपुरात जोरदार अवकाळी पाऊस झालाय. अचानक आलेल्या या पावसामुळे भाविकांची एकच तारांबळ उडाली आहे. पंधरा ते वीस मिनिटं झालेल्या पावसामुळे रस्त्यावर पाणीच पाणी साचलं होतं. त्यामुळे पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे. आपण पाहू शकतो की पंढरपुरामध्ये सुद्धा अवकाळी पाऊस कोसळतोय आणि मेच्या सुरुवातीलाच हा पाऊस कोसळल्यामुळे प्रशासनाची तारांबळ उडाली आहे. तसंच नागरिकांची सुद्धा गैरसोय होते. लोकांच्या छत्र्या मे महिन्यामध्येच बाहेर आलेल्या आहेत, रेनकोटला पाणी मिळालेलं आहे आणि नागरिक नागरिकांना उन्हामुळे काहीसा दिलासा मिळालेला आहे. यापुढे घेऊया हंड्रेड झटपटच्या बातम्यांचा आढावा. संभाजीनगरच्या कराडमध्ये वादळी वाऱ्यांसह गारांचा अवकाळी पाऊस झालाय. अवकाळी पावसानं सोमवारच्या बाजारातल्या व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पावसाच्या पाण्यामध्ये टरबूज वाहून जाताना एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एक लहान विक्रेता टरबूज वाचवण्यासाठी धडपड करतोय. जालन्याच्या भोकरदनमध्ये जोरदार अवकाळी पाऊस झाला. भर उन्हाळ्यामध्ये नदी नाल्यांना पूर आलाय. सोयगाव देवी, कुंभारी, बेलोरा, गारखेडासह आसपासच्या परिसरात अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलंय. वादळी वाऱ्यांसह पावसामुळे ओढ्यांना पूर आल्यानं फळबागांना फटका बसण्याची शक्यता आहे. तर पुढचे चार दिवस अवकाळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. नाशिक जिल्ह्यात बागलाणमध्ये जोरदार गारपीट झाली आहे. अवकाळी पावसानं डाळिंब बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर काढून ठेवलेल्या कांदा पिकाला मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ झाली आहे. काही ठिकाणी शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणीही साचलंय.
बीड शहरात अचानक सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे पेट्रोल पंपाचं छत अचानक कोसळलं. पंपाचे छत कोसळल्यानं पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या दोघांना दुखापत झाली आहे. या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन काम करावं लागतंय अशी त्यांच्यावर वेळ आली आहे. दोन्ही व्यक्तींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलंय. धाराशिवमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. जिल्ह्यातल्या येडशी येरमाळा भूम परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. या अवकाळी पावसामुळे उष्णता कमी झाली असली तरी शेतकऱ्यांच्या फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जालना जिल्ह्यात विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे फळबागा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. उत्पादनात घट होईल. तसंच हवामान विभागाकडून जालना जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलंय. पुढचे चार दिवस पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना चिंता अजून वाढली आहे. लातूर जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांचं आणि फळबागाचं नुकसान झालंय. तर शहरातल्या व्यापाऱ्यांचं देखील पावसामुळे तारांबळ उडाली आहे. नाशिक शहराला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तसंच मुसळधार पावसामुळे वेगवेगळ्या भागामध्ये सुमारे पंचवीसहून अधिक झाडांची पडझड झाली आहे अशी माहिती अग्निशमन विभागाने दिली आहे. काही ठिकाणी रिक्षा, मोटारींवर झाडे कोसळली आहेत.